हा.
हो.
होय, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही मागं त्याच्या उभं राहता, जरी पुढं पोरं गेली तरी आपले मागं सगळा संसार गाडा ओढता तुम्ही.
हो. हो. हो, वडते की.
शेतीचा असू द्या, गुरांचा असू द्या, काही समजा म्हणजे मागं पुढं बघता, त्याच्यामध्ये पुढं कुठेतरी पोरांनी आज कष्टाला म्हणजे कालची शर्यत मारली, वर्षभर पोरांची तयारी चालू आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी आज यश मिळालं, काय वाटतंय तुम्हाला?
हो, समजा समज करते. हो, बैलांचं हे. हो. हो. हो, वरील झालं. हो, मला लय आनंद मोठा झालाय बाबा मला.
है ना, म्हणजे एवढ्या नादात नाद तुम्ही केला, तुमच्या आपल्या मोठ्या मुलाचा पण हे कुठेतरी होतं, ते नाव कुठेतरी निघालं, तर म्हणजे त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला आता?
हो. आणि हो. हो. हो, होत. हो, निघाल. आनंद मोठा झालाय बाबा.
एवढ्या म्हणजे एवढी जे टोटल ह्याच्यामध्ये असतेच, मोठा मुलगा नादात होता म्हणजे हे होता, त्याने भरपूर म्हणजे हे केलं, पण त्याचं नाव निघालं त्या दिवशी, पुकारलं, म्हणजे नाव निघालं की परत एकदा कुठंतरी मागच्या आठवणी जाग्या झाल्या.
हो. हो. हो हो, पुकारलं. हम्म. हो, झाले की डोळ्यात धारा लागल्या बाबा, दोन दोन, एक नव दोन हिवया लागलं.
बरोबर बरोबर.
नमस्कार मित्रांनो, गावरान तडका प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या प्रथमच चॅनलवरती बैलगाडी क्षेत्रातील मुलाखत घेऊन येत आहे. तरी आमच्यासोबत आहेत आमचे मित्रमंडळी, त्यांची माहिती जाणून घेणार आहोत.
हॅलो, नमस्कार.
दादा नमस्कार, आपला प्रथम परिचय द्या.
नमस्कार, मी ज्ञानदेव विलास ओलेकर, राहणार कुरवली, सिद्धेश्वर.
काल झालेले पैलवान महेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त झालेले तुमचा 5वा नंबर आला, त्याबद्दल काय माहिती सांगचाल?
काय म्हणजे आमचं सकाळचं जायचं काय आधी नियोजन नव्हतं, पण ते नियोजन लगेच झालं आमचं पुन्हा. त्यात आमची गाडी पायरा झाला
तुमचा काल पायरा कोणाबर झाला होता?
वाखरीच्या पैलवानावर, वाखरीचा पैलवान शंभू.
पायऱ्याचे नियोजन कसं झाले होते तुमचं?
पायऱ्याचं नियोजन आधी संध्याकाळचा फोन आलता, त्या फोनवरच नियोजन झालं आमचं.
हा,
की पळव म्हणून देवगावमध्ये.
तर तुम्हाला विचारायचं असं होतं की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलं कसं? की नाद होता तुम्हाला किंवा म्हणजे काय वारसा हक्काने आलं किंवा काय? म्हणजे आता ह्या क्षेत्रात कसं आहे, नादाशिवाय ह्या क्षेत्रात दुसरा काय पर्याय नाही ह्याच्यामध्ये, तर तुम्ही कसं आला ह्याच्यामध्ये?
हा नाद पहिल्यापासूनच आहे. हा नाद वडिलांपासूनच, पुन्हा भावाला, पुन्हा मी या क्षेत्रात हा नाद लागला मला.
बरं, आता तुमची तयारी, आता तुम्ही काल हे केलं, तर ह्याची तयारी कधीपासून चालू होती तुमची? बरं, आता ह्या तयारीबरोबर तुम्ही हा नाद करताय, ह्याच्याबरोबर काय दुसरा उद्योग व्यवसाय तुमचं काय नोकरी वगैरे?
व्यवसाय फक्त शेतीचा आहे.
तर आता तुमची वर्षभर तयारी आहे, वायच कमी असं झालेलं आहे, ह्याच्यामध्ये पडलाय तुम्ही, तर ह्याच्यामध्ये आता ही मित्रमंडळींची साथ कितपत लाभली तुम्हाला काय?
सात लय, सात म्हणजे भरपूर, सगळे तेच बघते ते मग.
म्हणजे आता ही मित्रमंडळीचा उत्साह वगैरे बघून असं वाटतंय की म्हणजे नाद आहे तुमच्या बरोबर, त्यांना तुम्हाला सपोर्टिंग आहेत ते.
लय सपोर्ट आहे तसा.
अच्छा, बरं, आता ह्याच्याबरोबर तुम्ही आता हा नादाबर शेती वगैरे करताय, म्हणजे एकदम प्रतिकूल परिस्थितीनं तुम्ही चाललंय सगळं तुमचं, तर त्याच्यामध्ये मित्रांचा पण सहयोग तुम्हाला मिळतोय. तर म्हणजे आता काल झालेल्या शर्यतीत ज्यावेळेस नंबर आला, काय वाटलं तुम्हाला?
नंबर म्हणजे लय आनंद झाला.
होय, मग ह्याच्यामध्ये आता तुम्हाला पुढची कसं काय तुमचं म्हणजे पुढची वाटचाल काय आहे, ह्याच्यामध्ये आपलं चालत राहायचं, यश मिळत राहणार तुम्हाला, यश मिळत राहणारच ना तुम्हाला?
हा. हो.
हा, म्हणजे तुमची तयारी आहे. आता ह्याच्याबरोबर हा जो बाजूला दिसतोय तुमचा, हा पण तयार का ह्याच्याच वाटचाल शंभूच्या चालू आहे का काय? काय नाव त्याचं?
आदत किन बावऱ्या.
बावऱ्या, म्हणजे तुमच्या भावाचा अगोदर एक असा बैल होता, त्याच्यावरून तुम्ही असा आठवणीसाठी ठेवलाय काय तो?
हा.
बरोबर, ठीक आहे. मग अजून काय तुमचं पुढचं काय आता पुढची शर्यत वगैरे काय तयारी वगैरे?
शर्यत आता बघू, पायरा झाला की लगेच.
हो, मग ह्याच्यामध्ये आता तुम्ही काल जो गेला त्याच्या म्हणजे कसा आपला दरवेळेस तो जोडा तो बैल होता तुमच्या बरोबर, तो आपला दरवेळेस होता का अचानक तुमचा योगायोगानं झालं का?
अचानक.
अचानक झालं.
अचानक पायरा झाला.
फोन आला, तुम्ही गेला लगेच?
हो.
बर, त्याच्यामध्ये तुम्हाला 5वा नंबर मिळाला त्या ह्याच्यामध्ये मिळाला तुम्हाला.
हा.
त्यामुळे आता पुढचं काय धोरण काय तुमचं अजून?
धोरण काय आहे, पळल्याशिवाय तरी.
म्हणजे तुमचं चालू आहे, म्हणजे आपल्याला नाद करायचाच आहे.
हा. हो.
बर बर, ठीक आहे. बरं, आता ह्या नादात तुम्हाला तुमची मित्रमंडळींचा सहयोग आहेच, बरोबर? बरं, हे तुमच्या बाजूला जे मित्र आहेत त्यांचा उत्साह बघून असं वाटतंय त्यांचा पण सहयोग तुम्हाला आहे. काय नाव तुमचं?
हो, आहे. माझं नाव प्रतिमेश शिर्वे.
होय, बरं, हे कालचं जे मैदान झालं ह्याचं कसं कसं नियोजन काय कसं ठरलं काय?
नियोजन असं झालं की काल अचानक आम्हाला फोन आला.
हा. हा.
आमचं काय नियोजन नव्हतं.
हा.
आम्ही गेलो, गट आम्ही सुट्टा काढला 3 नंबर तासावरनं.
हा. हा.
सीमेला आम्ही 4 नंबर तासावर पळलो.
हा.
सरा गाडी लॉबी झालती.
हा.
आम्हाला पण असं वाटत नव्हती गाडी पुढे लागेल म्हणून, पण जेव्हा आम्हाला नाव पुकारलं तेव्हा आमची गाडी पुढे लागलेली.
बरोबर. अच्छा, म्हणजे अचानक नियोजन झालं पण करेक्ट कार्यक्रम केला तुम्ही.
हा. हो, अचानक नियोजन झालं. आणि फायनलला पण आम्ही 5 नंबर तासावरून पळलो.
बरोबर बरोबर. हा.
वाय जरा माझ्याकडून गलती झाली गाडी सोडताना, तर आम्ही 1 नंबर करत होतो.
हा. हा.
एक नंबर मध्ये होता. म्हणजे तुम्ही पुढचा जो दौरा आहे तुमचे, पुढचं जे कुठलं मैदान आहे त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण तयारीनिशी उतरणार आता?
हो, एक नंबर. हो, आम्ही पूर्ण उतरणार तयारीनेच.
होय. मग आता हे तुम्ही जे सगळं करताय याचं असं आर्थिक नियोजन कसं असतं तुमचं? काय काय आपलं ठरलं की आपलं गाडीत घातलं की गेलाच तुम्ही?
नाही, आर्थिक नियोजन म्हणजे आमचं पायऱ्यात नियोजन तानाजी ओलेकर उंबरमाळ्याचे.
हा हा ओके ओके, उंबरमय वलेकर.
हे पायऱ्यात नियोजन करतात ना. हा, ओलेकर.
म्हणजे हा, म्हणजे वलेकर वलेकर दोन्ही बैल एकत्र कालच्या मैदानात होते, म्हणजे नाव गाजलं कुठंतरी.
हो, ओलेकर ओलेकर. हो, नाव गाजलं म्हणजे असा आनंद इतका झाला ना की पहिल्यांदाच गाडी राहिली ना 15 वर्षातनं आम्हाला गुलाल मिळाला.
हा, बरोबर बरोबर. म्हणजे काल नियोजन नसताना तुम्ही एवढं करून दाखवलं, म्हणजे नियोजन असल्यानंतर तुम्ही
हो, नियोजन नव्हतं काल. आणि त्यात एक असं झालं, सीमेला आम्हाला वाटलं नव्हतं आमची गाडी लागेल.
हा
आम्ही म्हणजे असं हळू चालत आलतो खालनं, पण जावर नाव पुकारलं का नाही तेव्हा बरं वाटलं असं मनाला.
बरोबर. हा होय, म्हणजे आता तुमचा उत्साह वाढीस लागलेला आहे.
हो, वाढीच लागला ना.
जे नाद तुम्ही आज वर्षभर करत होता त्याला कुठंतरी तुम्हाला असं म्हणजे म्हणतात ना, ते कष्टाला फळ मिळालंय तुम्हाला.
हो हो, कष्टाला फळ मिळालं.
म्हणजे त्यात उत्साह तुमचा वाढलाय, कॉन्फिडन्स पण वाढलाय.
हो
म्हणजे पूर्ण तयारीनिशी तुम्ही आता इथून पुढे वाटचाल राहणार तुमची.
हो, इथून पुढे पूर्ण तयारीनेच असणार.
ओके ओके. म्हणजे आता ह्याच्याबद्दल तुम्ही आता ह्याचं खाण्याचं ह्याचं नियोजन कसं आपलं, म्हणजे रेग्युलर आपल्या ह्याच्याप्रमाणे असतं का थोडंसं?
नाही नाही, रेग्युलर म्हणजे असंच खपरी पेंट वगैरे, मकाचा भरडा.
होय, म्हणजे जे काय असेल जे लागेल त्या पद्धतीनं आहेच.
हो, लागेल ते.
बरोबर बरोबर. आता आपण म्हणतो की बैलगाडी शर्यत ज्यावेळेस मुलं ह्या नादात उतरते त्यावेळेस कुटुंबियांचा पण काहीतरी सहयोग असतो, कुठे ते मागं उभं राहतात.
हो.
तर तुम्ही आई त्यांच्या बरोबर?
हो, हाय की.
हो, तर आई आहे ना, तर तुम्ही म्हणजे काय आता एवढा म्हणजे आज नंबर त्याने मारला, त्याच्यामुळे काय वाटतंय तुम्हाला?
हो, मारलाय. आम्हाला लय आनंद मोठा झालता बाबा.
हा होय, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही मागं त्याच्या उभं राहता, जरी पुढं पोरं गेली तरी आपले मागं सगळा संसार गाडा ओढता तुम्ही, शेतीचा असू द्या, गुरांचा असू द्या, काही समजा म्हणजे मागं पुढं बघता, त्याच्यामुळे पुढं कुठेतरी पोरांनी आज कष्टाला म्हणजे कालची शर्यत मारली, वर्षभर पोरांची तयारी चालू आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी आज यश मिळालं, काय वाटतंय तुम्हाला?
हो. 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 हो, वडते की. हो, समजा समजा करते. हो, बैलांचं हे. हो. हो. हो, वरील झालं. हो, मला लय आनंद मोठा झालाय बाबा मला.
है ना, म्हणजे एवढ्या नादात नाद तुम्ही केला, तुमच्या आपल्या मोठ्या मुलाचा पण हे कुठेतरी होतं, ते नाव कुठेतरी निघालं, तर म्हणजे त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला आता?
हो. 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 हो, होत. हो, निघाल. आनंद मोठा झालाय बाबा.
एवढ्या म्हणजे एवढी जे टोटल ह्याच्यामध्ये असतेच, मोठा मुलगा नादात होता म्हणजे हे होता, त्याने भरपूर म्हणजे हे केलं, पण त्याचं नाव निघालं त्या दिवशी, पुकारलं, म्हणजे नाव निघालं की परत एकदा कुठंतरी मागच्या आठवणी जाग्या झाल्या.
हो. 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 हो, पुकारलं. हम्म. हो, झाले की. डोळ्यातनं धारा लागल्या बाबा, दोन दोन.
बरोबर बरोबर.
एक नव दो हिवया लागलं नुसतं.
म्हणजे कुठेतरी आपल्याला यश मिळालं, एक नाव निघालं कुठेतरी, जी मागं जी अखंड थोडं तरी स्थगित झाली होती ती कुठेतरी आता चालू झाली, ह्या नव्या म्हणजे नवा अध्याय चालू झाल्यासारखं एकदम.
हो. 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 हो न, हो, झालाय.
बरोबर. मग आता हे तुमचं म्हणजे हे करताय तुम्ही सगळं म्हणजे एकदम पोटच्या मुलासारखं त्याचा सांभाळ वगैरे कुठेतरी त्याने.
आता सांभाळ म्हणजे बाबा जेवायचं ठेवते, पण आधी त्यांचंच बघती, माहित आहे का?
बरोबर म्हणजे ह्याच्यामध्ये त्याचे पूर्ण सहयोग जसं पोरं एवढे करतात मित्रमंडळी, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कुटुंबियाचं योगदान पण आहे जास्त, की बाबा पुढे गेले तरी मागची बाजू कुठेतरी तुम्ही सावरून धरता.
हो. लहान पोर सांभाळत असंच सांभाळते. सावरून नव्ह, त्याची वाटच बघित नाही मी तर.
बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेतरी यश मिळालंय.
वाटच बघित नाही त्याची, सांभाळायची आणि खायला घालील आणि पाणी पाजील म्हणून.
म्हणजे त्याने पण एवढं सांभाळायसारखं, मुलाला सांभाळायसारखं त्यानं कुठेतरी नाव काढलं.
बारक्या बाळाला आपण कसं करतो? हो.
कालच्या मैदानातून बैल घरी आल्यानंतर काय तुम्ही आनंद साजरा केला होता?
आनंद साजरा म्हणजे आरती लावली, ठेवली, त्याची दिष्ट काढली, समजा केलं त्याचं. घरी आली यायच्या आधीच तयारीत राहिली, बैल यायच्या आधीच इतका आनंद मोठा झाला होता.
मित्रमंडळाची पण भरपूर साथ आहे, ते सगळ्यांना माहितच आहे.
हो, हाय की, हाय की बाबा त्यांची बी.
तुमचा शंभू हा घरचाच आहे का विकत घेतला?
नाही, घरचीच आहे ती दोन्ही पण, बावऱ्या आणि शंभू घरचीच आहे ते.
घरचीच दोन्ही गायची बैल आहे ती का?
हा, गायचीच आहे ते, दोन्ही बी घरचीच आहे ती बाबा. आणि जलमले ते बी संगच अजून सोमवारी अजून.
हा.
दोन्ही बी जे हे आहे ते.
जुळे आहे ती का?
नाही, जुळे नाही ते, दोघीच्या दोन आहे त्या. त्याची एक आहे आणि ह्याची एक आहे.
दादा, पायऱ्या करण्यासाठी किती त्रास होतो हा सर्वसामान्य शेतकरी वर्गाला, ते काय सांगू शकता तुम्ही?
पायऱ्याला आता सध्या तर बैल साधारण लवकर काय भेटतच नाही. बैल बघितला म्हणजे कमी पळत असलेला बैल तरी आपण म्हणजे कोणाला आपण मागितला तरी ते देत नाही ते. मग चांगला चांगला तर भेटायला लय जाम.
सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या बैलांना पायऱ्या करण्यासाठी जास्त त्रास होत असतो, सर्व जनतेलाच माहिती आहे. परंतु तरी पण आपण पायरा हा कसा घडवून आणला काय?
पायरा म्हणजे पायरा ती मामांनी केलेला उंबरमाळ्याच्या तानाजी ओलेकर, ते त्यांनी पायरा करून दिलाला. त्यांचा फोन आलता की बैल आहे म्हणून सकाळ गाडीत घेऊन या बैल शंभूला.
जोडीला कोणता बैल होता आपल्याला? देगाव मैदानात काल झालेले मैदान होते.
वाकरीचा पैलवान.
हा.
तो बैल होता.
तर आपल्या शंभू या बैलांना आतापर्यंत कोणकोणते गट व सेमी फायनल घेतले ते?
9-12ला आणि ढवळ, ढवळ नाही, मलवड एक आणि वडगाव एक आणि कोरवलीचं एक मैदान, त्यात गटपासन चौथं मैदान फायनल.
Final direct. Shambhu बैलाचे मित्रमंडळी बघतायच आपण, त्यांचे मित्र सांगतील आपल्याला माहिती पायऱ्याबद्दल किंवा सर्वच माहिती सांगतील.
आम्ही दहिवडी ते वडगावमध्ये बैल घातलेला शंभू म्हणून विसापूरकडचा, तो त्या मैदानात आम्ही गट पास केला आणि सेमीला काय आमच्या शंभूला तो बैल पुरला नाही.
आणि दुसरं एक 9-12चं मैदान केलं खटावमध्ये, त्या मैदानात ढवळचा बैल घातलेला, तिथं पण ओपनच्या मैदानात गट पास झाला शंभू आमचा. आणि कुरवली मैदानात पण आदतच्या मैदानात गट पास केला त्या ढवळच्या बैलासोबतच.
म्हणजे चांगलं पैरं भेटत नसल्यामुळे आपला बैल अंधारात राहिलेला आहे.
हां, चांगलं पैरं म्हणजे आपल्याला माणसं पैरच देत नाही ती ना आपला, कारण शंभू उजेडत नाही ना सध्याला.
हा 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 सर्वसामान्य माणसांना पैरं भेटणं अत्यंत बेकार अवस्था म्हणलं तरी चालेल.
हो, बेकार अवस्था म्हणजे देतच नाही.
हा, तर इथून पुढे तुम्हाला पैरे चांगले भेटतील.
इथून पुढं म्हणजे आता शंभूनं फायनल केल्यामुळं काल देगाव मैदानात, त्यामुळे आम्हाला इथून पुढं पैरे चांगले भेटणार.
देगाव मैदानाबद्दल काय माहिती सांगचाल?
देगाव मैदानामध्ये म्हणजे माहिती सांगायचं एवढंच वैशिष्ट्य की आमचा शंभू गट क्रमांक 24 मध्ये पळला,
तो पहिला तुमचा पहिलाच गुलाल होता का मैदानात केला? ह्याच्या आधी कुठं गुलाल केलाय बैलानं?
पहिलाच गुलाल होता. आणि शंभू गट क्रमांक 24 मध्ये 3 नंबर तासाला पळाला, सेमीत 4 नंबर तासाला पळाला आणि फायनलमध्ये 5 नंबर तासाला पळून 5 नंबर केला शंभूनं.
हा
अतिशय आनंद वाटतोय आम्हाला.
दादा, वासूर तुमचं कोणत्या कोणत्या साईडनं पळतंय आता?
आमचं वासरू सध्याला मागच्या म्हणजे एक 15 दिवसात महिन्यात डावीनच पळत होतं, पण त्याला ट्रेनिंग दिल्यामुळे आता दोन खांदी पळतो तो, 4 खांदी पळतो म्हणजे
म्हणजे दोन्ही साईडनं पण तुमचं चारी खांद्यानं सुद्धा बैल आता मैदानात चांगल्या प्रकारे पळतोय.
हा पळतो हो पळतो,
इथून पुढे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे पैरे भेटतील हीच आमच्या चॅनलतर्फे अपेक्षा करतो.
हो भेट, हां
मित्रांनो, आपण दिलेल्या शंभूबद्दल माहितीबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि पुढील वाटचालीस आपणाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्वसामान्य शेतकरी वर्गातील बैलेसुद्धा उजेडात यावीत यासाठी एक केलेला छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडल्यास like, shares, comment and subscribe करून सपोर्ट करा. धन्यवाद.